तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने नवी मुंबई महानगरपालिकेत शिवसेना विरुद्ध भाजपा असा सामना रंगलेला आहे. याच अनुषंगाने एक सामाजिक बांधिलकी जपणारे आणि सर्वांच्या मदतीला धावून जाणारे आणि जे विरोधी पक्ष राहिलेत, माजी नगरसेवक म्हणून काही दिवस राहिलेले आहेत आणि नगरसेवक म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेले आहे. मात्र माजी नगरसेवक असताना सुद्धा त्यांनी केलेली विकास कामं, जरी मी पराभूत झालो असलो तरी मी त्यांनी कामं अजिबात सोडली नाही आणि मदतीला धावणारे अशाच व्यक्तिमत्वाकडे आपण जातोय. दिलीप घोडेकर जे एक ग्रामीण भागातून आले, नवी मुंबई शहरामध्ये आले, पण ते आज त्यांनी आपला प्रभाग वाढवला आणि दिलदारपणे राजकारण नवी मुंबई शहरामध्ये केले. सर, खरं तर तुम्ही पुण्यावरून इकडे येत नवी मुंबईत तुमचं सगळं प्रस्थान बसवलं. एक गरिबातून वर येत दिलीप घोडेकर मदतीला धावणारा असा नेता, हा प्रवास खूप सोपा नाहीये. कसं पाहता या प्रवासाकडे?
खरं वास्तविकता आपण मला नेता म्हटलं, पण मी नेता नाही, कार्यकर्ता आहे. खरं वास्तविकता शालेय शिक्षण झाल्यानंतर मुंबईमध्ये मी या ठिकाणी नोकरी करता आलो आणि या ठिकाणी आल्यानंतर 1987 साली आम्ही नवी मुंबई ही वसाहत नव्याने स्थापन झाली. आम्हाला या ठिकाणी आमच्या बंधूंना घर मिळालं आणि मी या ठिकाणी त्यांच्याबरोबर राहायला आलो. राहायला आल्यानंतर पहिल्यापासून समाजसेवेची मला आवड होती आणि म्हणून त्या ठिकाणी नोकरी व्यवसाय करता करता मी समाजसेवेचं व्रत हाती घेतलं. समाजसेवेचं व्रत करता करता समाजासाठी कधी वाहून गेलोय मला कळलं नाही. आपण पाहिलं असेल तर माझ्या मागे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, माझ्या घरामध्ये कुणी राजकारणातील माझी कुठली व्यक्ती नाही. परंतु समाजसेवा करत असताना, जनतेची कामं करत असताना त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला समाजसेवा करत असताना कुठल्या तरी पक्षाचा एक बॅनर लागतो, पाठिंबा लागतो. आणि त्यावेळेस हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन मी त्या ठिकाणी शिवसेनेचा भगवा ध्वज हाती घेतला आणि मी शिवसेनेच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली.
खरं तर तुम्ही सामाजिक बांधिलकी जपणारे लोकप्रिय दिलीप घोडेकरांना काम सांगा ते होईल, हे सगळं अटॅचमेंट तुमच्याबद्दल बोललं जातं. हा सगळा अनुभव सोपा नव्हता. आज तुम्हाला लोकप्रियता वाढलेली आहे, कसं पाहताय? आज म्हणजे गरिबातून वर येत एक दिलीप घोडेकर, तुम्ही जरी म्हटले शिवसैनिक, पण आज तुमच्याकडे नेता नाहटा साहेबांचे कट्टर, नरेश म्हस्केंचे जवळचे मानले जात आहे. कसं पाहताय या प्रवासापर्यंत?
खरं वास्तविकता धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी मला 2000 साली प्रभाग क्रमांक 22मधून त्या ठिकाणी OBC प्रभाग झाला होता, त्यावेळेस मला त्यांनी उमेदवारी दिली गेली. साहेबांनी माझ्यावर जबाबदारी दिली. बाजूच्या प्रभागामध्ये सुद्धा त्यावेळेसचे महापौर तुकाराम नाईक हे त्यावेळेस उमेदवार झाले होते आणि त्या प्रभागामधील आमचे एक उमेदवार शिवसेनेचे काही टेक्निकल अडचणीमुळे फॉर्म बाद झाला होता. तर साहेबांनी मला त्या ठिकाणी दिघे साहेबांनी सांगितलं, बघ तुझं तर ह्या प्रभागात तुला निवडणूक लढवायची, परंतु बाजूच्या प्रभागामध्ये सुद्धा तुला त्या ठिकाणी एखादा अपक्ष उमेदवाराला आपण पुरस्कृत करू आणि त्याला तू निवडून आणण्यासाठी त्याला मदत करायची, सगळी जबाबदारी तू घ्यायची.
दोन विभागात जबाबदारी तुमच्या दिली दिघे साहेबांनी.
हो, दिघे साहेबांनी मला सांगितलं तुझा प्रचार करून त्यावेळेसच्या ज्या अपक्ष पालकर नावाच्या ज्या आता नगरसेविका 2-3 झाल्या, स्नेहा पालकर, त्या अपक्ष उभ्या राहिल्या होत्या आणि आमचा फॉर्म बाद झाल्यामुळं साहेबांनी सांगितलं तो अपक्ष कोण उमेदवार आहे त्यांना घेऊन या. आणि त्यावेळेस आम्ही साहेबांकडे त्यांना दिघे साहेबांकडे घेऊन गेलो. दिघे साहेबांनी त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि पुरस्कृत केलं आणि त्यांनी सांगितलं की तुला निवडून आणण्याची जबाबदारी आमची, परंतु 5 वर्ष तू आमच्याबरोबर राहणार आहे, 5 वर्षानंतर तुला तुझं कुठं जायचं तू जाऊ शकते. आणि साहेबांनी मला जबाबदारी दिली, घोडेकर तुम्ही तुमचा प्रचार यांचा प्रचार करायचा आणि यांना निवडून आणायचं. त्यावेळेस अतिशय दहशत होती, त्या दहशतीखाली निवडणूक झाली. मी माझा प्रचार करून माझ्याकडे सुद्धा सेक्टर 8, सारसोळा गाव आणि सेक्टर 6 हा माझा प्रभाग होता. त्या प्रभागामध्ये मी प्रचार करून माझ्या कार्यकर्त्यांसमवेत मी त्या प्रभागात जायचा सेक्टर 8 आणि 4मध्ये आणि त्या ठिकाणी पालकर मॅडमचा प्रचार करायचा. त्यावेळेस सुद्धा दुर्दैव असं की साहेबांनी मला विचारलं होतं तुला काय अडचण आहे का, परंतु कार्यकर्ता म्हणल्यानंतर कुठे अडचण हा शब्द नसायचा. म्हणलं साहेब काही नाही, मी निवडून येणार. परंतु त्यावेळेसच्या जी वाढ रचना होती त्या वाढ रचनेमध्ये स्थानिक गाव होतं, कॉलनी होती आणि त्या ठिकाणी थोडंसं स्थानिक लोकांनी राजकारण केलं, ते एकत्र आले शेवटच्या टप्प्यात आणि मी थोड्या मताने हरलो. परंतु ज्या महिलेची जबाबदारी माझ्याकडे दिली होती ती महिला त्या ठिकाणी माजी महापौर त्यावेळचे तुकाराम नाईक साहेब यांच्या विरोधात ती निवडून आली. म्हणजे मी निवडून येणारी व्यक्ती, मी आलो नाही, परंतु तिला मदत करताना साहेबांनी तिला पूर्ण ताकद दिली होती. साहेबांनी फक्त मला एक जबाबदारी दिली होती, ती जबाबदारी पार पडत असताना त्या निवडून आल्या आणि खरोखर त्यावेळेस मी थोड्या मताने पडलो.
सर, आता सध्या तुम्ही निवडणूक लढवताय, कुठल्या प्रभागातून निवडणूक लढवता सध्या?
मी आपल्या सेक्टर ॲक्च्युली आपला जो प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 23, या प्रभाग क्रमांक 23मध्ये सेक्टर 8, 10, 16, 16 ए आणि कुकशेत गाव, सारसोळा गाव, सेक्टर 6 असा हा आमचा या प्रभागाचं एक कार्यक्षेत्र आहे. या प्रभागामधून मी निवडणूक लढवतोय. त्यामध्ये 23 क या भागातून मी त्या ठिकाणी एक जनरल म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये मी शिवसेनेचा उमेदवार म्हणून उभा आहे. आज आपण पाहतो त्या ठिकाणी अनेक आमच्यासमोर दिग्गज उमेदवार आहेत. मग आमच्याबरोबरीने अप्रभागमध्ये OBC महिला म्हणून आमच्या सुनीताताई मांडवे माजी नगरसेविका आहेत, ब मध्ये आमचेच शिवसेनेचे शहर प्रमुख आदरणीय विजय माने साहेब यांच्या सुकन्या अश्विनी माने आहेत. क मध्ये मी स्वतः दिलीप घोडेकर आणि ड मध्ये सेक्टर 6 आणि सारसोळा गावामध्ये जे सामाजिक कार्यकर्ते पण ते आपल्याकडे राष्ट्रवादी होते, ते आपल्याकडे आता आलेत, त्यांना आपण त्या ठिकाणी उमेदवारी दिली. महादेव पवार आहेत आणि आमच्या समोर अनेक दिग्गज उमेदवार उभे आहेत. आज आम्ही त्या ठिकाणी अतिशय जोमाने त्या ठिकाणी निवडणूक लढवायचे ठरवले आणि आम्ही लढत आहोत.
सर, प्रभागामध्ये आपण विचार केला, तुमचं विजन काय? मला ह्या प्रभागामध्ये केलं, तुम्ही माजी नगरसेवक होतात, कालांतरी पडलात, कमी मतांनी पडलात, तरी तुम्ही विकास कामं सुरू केली नाठा साहेबांच्या हस्ते, एकनाथ शिंदे मात्र नेतृत्वाच्या यांनी. आता प्रभागामध्ये काय राहिलंय की बाबा हे मला निवडून आल्यानंतर हे प्रभागामध्ये स्वच्छ पारदर्शक प्रभाग करायचा आहे?
खरं वास्तविकता 2000 साली मी थोड्या मताने पडलो. 2005 साली मला उमेदवारी मिळाली नाही, तरी मी थांबलो नाही, काम करत राहिलो. 2010 साली परत मला शिवसेनेची उमेदवारी मिळाली आणि मी त्या ठिकाणी भरघोस मताने निवडून आलो. निवडून आल्यानंतर माझं सुदैव म्हणा, मला संधी मिळाली की कंडोमिनियम अंतर्गत कामं महापालिकेने त्यावेळेस त्यांनी मंजूर करण्याचं ठरवलं आणि माझ्या कंडोमिनियम अंतर्गत माझ्या प्रभागातील एकही काम, मलिनीकरण वाहिनी असू द्या, पाण्याच्या लाईन असू द्या किंवा कंडोमिनियम अंतर्गत स्ट्रीट लाईट असू द्या किंवा अनेक विकासामध्ये रस्ते, फुटपाथ, गार्डन, उद्यान, दिशादर्शक फलक, ज्येष्ठ नागरिक ओळख केंद्र अशी अनेक कामं 5 वर्षामध्ये मी त्या ठिकाणी केली. त्यानंतर माझ्या पत्नी 2015 साली महिला वार्ड झाला, माझ्या पत्नींना मी उभं केलं. तिथे सुद्धा काही राजकीय खेळी खेळल्या गेल्या, काही अडचणी निर्माण झाल्या, त्यामध्ये माझी पत्नी थोड्या मताने हरली. आता मी परत शिवसेना आदरणीय धर्मवीर आपल्या आदरणीय इंद्रभूषण सरमते माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने मी या ठिकाणी आता ही निवडणूक लढवतोय. खरं वास्तविकता या निवडणुकीमध्ये माझी जी मागची कामं माझ्या हातून जी राहिली गेली आहेत, मी 2010 2015 या 5 वर्षामध्ये जी 15 वर्षात मागे काम झाली नाही आणि जी आत्ताच्या 5 वर्षात नगरसेवकांनी कामं केली नाही ती मी त्या 5 वर्षात केली होती. अनेक माझ्यासमोर विजन होते. आता परत मला या ठिकाणी संधी मिळाली आहे आणि मी नक्कीच या ठिकाणी या प्रभागाचा कायापालट परत केल्याशिवाय राहणार नाही. कारण मला माहिती आहे, मला ज्यावेळेस मी त्या एका प्रभाग क्रमांक म्हणजे 22 म्हणजे प्रभाग क्रमांक 94मधून मी निवडणूक लढवली होती, तेव्हा सेक्टर 10चा भाग येत होता. परंतु आता एवढा मोठा भाग आमच्या पॅनल सिस्टीममध्ये आलेला आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी ज्या पद्धतीने 2010 ते 2005मध्ये मी या प्रभागाची कामं केली, त्याच पद्धतीने ह्या पुढच्या भावी काळामध्ये सुद्धा आम्ही निवडून आल्यानंतर ह्या प्रभागाची कामं करू आणि या प्रभागाचा कायापालट करू असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर, शिवसेना भाजपची युती तुटली, सोबळ निवडणूक लढवत आहे, कसं वातावरण आहे? कालपासून उमेदवारी अर्ज दाखल केला, आज छाननी सुद्धा झालेली, कसं वातावरण सध्या आहे?
खरं वास्तविकता त्या ठिकाणी युतीचं सरकार आहे. या महायुतीच्या सरकारमध्ये प्रत्येक ठिकाणी आपण महायुती म्हणून लढावी असं BJPच्या वरिष्ठ नेत्यांनी आणि आमचे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा त्या ठिकाणी ठरवलं होतं.
एकनाथ शिंदे साहेब.
परंतु मुंबईमध्ये युती झाली, ठाण्यामध्ये युती झाली, नवी मुंबईमध्ये सुद्धा युती होणार होती. पूर्णपणे युती होता होता त्या ठिकाणी काही कारणास्तव तुटली आणि त्या ठिकाणी निवडणुकीला आम्हाला सामोरं जावं लागतंय.
तुटली.
परंतु खरं वास्तविकता ही युती तुटली ते चांगलं झालं. कारण कसं आहे, शिंदे साहेबांनी एकदा शब्द दिला की ते मागे घेत नाही, त्या शब्दाला ते जागतात. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांवर बऱ्याच कार्यकर्त्यांवर अन्याय होणार होता, बरेच निवडणुकीपासून दूर राहणार होते, तरी पण ते युती करायला तयार होते. परंतु समोरूनच त्या ठिकाणी युती होऊ शकली नाही किंवा रिस्पॉन्स मिळाला नाही.
रिस्पॉन्स.
शेवटी साहेबांनी त्या ठिकाणी म्हणजे आपण स्वतःहून लढायचं असं ठरवलं आणि त्या ठिकाणी त्यांनी ज्या ज्या उमेदवार त्या ठिकाणी पहिल्यापासून तयार होते त्यांना त्यांनी म्हणजे उभं राहण्यासाठी हे दिले, हे केलं आणि आज आम्ही उभे राहिलोय. उलट आनंद आहे. प्रत्येक वार्डमध्ये आपण बघाल तर एक तोडीस तोड असे उमेदवार आहेत, सगळे चांगले काम करणारे उमेदवार आहेत.
यावेळेला निवडणूक भाजपा विरुद्ध असणार आहे, म्हणजे कसं पाहता? मित्रपक्ष अनेक वर्ष
खरं वास्तविकता युतीमध्येच ही निवडणूक व्हायला पाहिजे होती. आम्ही कार्यकर्त्यांचं सुद्धा म्हणणं होतं, कारण आपण लोकसभा, विधानसभा या सगळ्या युतीमध्ये लढवतो आणि परत आता महानगरपालिकेला तेच आपण एकत्र कार्यकर्ते काम करतो, तेच आता महानगरपालिकेला आपण एकमेकाच्या विरोधात काम करणं हे आपल्याला योग्य वाटत नव्हतं. परंतु आता त्याला विलाज नाही. जरी त्या ठिकाणी युती म्हणजे झाली नसली, जरी आम्ही समोरासमोर सेपरेट लढत असलो तरी ही लढत करत असताना हे विकासाच्या मुद्द्यावर आणि आमच्या प्रभागातील कामाच्या मुद्द्यावर लढाई होईल, याच्यामध्ये कुठेही संघर्ष होणार नाही. कारण परत जो काम करेल,
म्हणजे विचाराची लढाई विचारी करायचं असं ठरलेलं आहे
हो, विचाराची लढाई आणि विचारानेच होणार. जो काम करेल, ज्याचं काम आहे, जो वर्षानुवर्षे ज्यांच्यासाठी काम करतो त्याला लोक निवडून देतील, हे मतदारच ठरवतील, हे मात्र शंका नाही.
मतदार त्यांना. सर, आता नेरूळच्या परिसरामध्ये जर बघितला, मोठ्या प्रकारे पुनर्विकास 150 स्क्वेअर फूट पासून ते पार 2 BHK 1 BHK पर्यंत आता लोक जाणार आहेत. हा मोठ्या प्रमाणात तुमच्या प्रभागामध्ये हा पुनर्विकासाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, कसं पाहताय?
खरं वास्तविकता आता सिडकोने ही जी घरं बांधलेली आहेत, ह्या घरांचा जर आपण कालखंड बघितला तर खूप जुना झालेला आहे. बरीचशी घरं आता लिकेज व्हायला लागलेली आहेत, कधी कधी स्लॅब पडायला लागलेली आहेत.
हो.
म्हणजे ही जी काय पुनर्विकास आहे हा काय जाणून बुजून केला जात नाही, तो करणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी जनतेची सुद्धा मानसिकता आहे की आपल्याला पुनर्विकास करायचा आहे. पण हा पुनर्विकास करत असताना आपल्याला सर्व कल्पना आहे, आदरणीय माननीय मुख्यमंत्री म्हणजे आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी अनेक निर्णय या पुनर्विकासाबाबत चांगले घेतलेले आहेत.
उपमुख्यमंत्री.
त्यामुळं इथल्या जनतेला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि हा फायदा होत असताना एकीकडं साहेबांनी निर्णय चांगले घेतले, त्यामुळं लोकांना, नागरिकांना, घरमालकांना चांगल्या पद्धतीने मोठी घरं मिळणार आहेत, चांगल्या सुविधा मिळणार आहेत. परंतु हे होत असताना पुनर्विकास व्यवस्थित झाला पाहिजे. एकदा त्या ठिकाणी त्या पुनर्विकासला ते बांधकाम करायला आपण एकदा त्याच्याशी ॲग्रीमेंट केलं तर ते बांधकाम म्हणजे सुरू झाल्यापासून ते बांधकाम पूर्ण होईपर्यंत त्या रहिवाशांना त्या ठिकाणी त्यांच्या घरात जाऊन श्री गणेश पूजा म्हणजे गणेश पूजन करून त्या ठिकाणी ते राहायला जाईपर्यंत हे म्हणजे इमारत त्या ठिकाणी व्यवस्थित उभी राहिली पाहिजे. याच्यासाठी नगरसेवक झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. म्हणजे लोकांना जे काय वाटतं की आपण पुनर्वसनाला गेलो, उद्या त्या ठिकाणी बांधकाम पूर्ण होईल का नाही होईल, आम्ही आमच्या स्वतःच्या घरात राहायला जाऊ का नाही जाऊ, आणि त्या ठिकाणी अशी त्यांच्या मनामध्ये भीती आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही नगरसेवक होऊ त्यावेळेस नक्कीच आम्ही त्या ठिकाणी नागरिकांना दिलासा देऊ आणि अशा कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम त्या प्रभागात आम्ही होऊन देणार नाही असं मी आपल्याला सांगू इच्छितो.
सर, तुमचा प्रभाग म्हटला की काही पश्चिम महाराष्ट्र, काही पुण्यातले, मग काही गावातले, काही नवी मुंबईतले, असं सगळं आहे. कसं पाहता या वार्ड रचनामध्ये?
खरं वास्तविकता या ठिकाणी नवी मुंबई स्थानिक भूमिपुत्रांच्या जागेवर बसलेली आहे. स्थानिक भूमिपुत्र हे मुख्य आहे, कारण त्यांच्या जमिनी आहेत, त्यांच्या जमिनीवर आम्ही या ठिकाणी नोकरीनिमित्त आलो आणि आज त्यांच्या जमिनीवर आम्हाला त्या ठिकाणी वसाहत निर्माण झाली, आम्ही त्या ठिकाणी राहतोय. भूमिपुत्र आणि आम्ही सर्व एकच आहोत. आज आम्ही सुद्धा मी 1987 सालीपासून इथे राहतोय, म्हणजे जवळजवळ गेले 38 वर्ष मी ह्या विभागात राहतोय. म्हणजे आता 38 वर्ष मी जर इथे राहतो म्हणजे मी बी भूमिपुत्र आहे, भले माझी जरी इथे जमीन नसली पण भूमिपुत्रांबरोबर 38 वर्ष राहतोय. म्हणजे आम्ही सुद्धा सगळे आम्ही एकच आहोत. म्हणजे तर गाव कॉलनी असा आमच्याकडे कुठलाही दुजाभाव नाही. आणि जरी मतदारसंख्या गावामध्ये कमी आहे, गावं छोटी छोटी आहेत, गावांमध्ये मतदारसंख्या कमी आहे, शहरी भागामध्ये मतदारसंख्या मोठी आहे, आणि असं असताना सुद्धा त्या ठिकाणी गावातले सुद्धा म्हणजे भूमिपुत्र सुद्धा उमेदवार या ठिकाणी आहेत, शहरी भागातले सुद्धा उमेदवार आहेत आणि आम्ही सगळे खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक लढवत आहोत.
सर, मूळ मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदेसोबत तुम्ही आता काम करताय, शिंदेची शिवसेना दुसऱ्यानंतर आधी उद्धव ठाकरे मग बाळासाहेब, कसं नेतृत्व पाहताय एकनाथ शिंदेकडे तुम्ही? तुमच्या मनातला एकनाथ शिंदे कसे आहेत, अनुभव काय आहे?
आता खरं वास्तविकता हिंदू सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रभावित होऊन मी त्या ठिकाणी त्या पक्षाचं काम चालू केलं. आजही मी त्याच पक्षाचं काम करतोय. आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेनंतर आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या बरोबरीने काम करत होतो आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिष्य म्हणजे एकनाथ शिंदे साहेब. आणि एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतात म्हणजे हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी सांगितलं 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी तर आपल्याला दाखवून दिलेलं आहे.
दाखवून दिलं.
आज ठाणे जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरील जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी राज्यामध्ये घेतलं जातं. तर धर्मवीर आनंद दिघे हे यांचं काम कसं होतं आणि त्याच धर्मवीर आनंद दिघे यांच्या कुशीमध्ये मुशीमध्ये त्या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तयार झालेले आहेत. आज आपण पाहताय शिंदे साहेब पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभर फिरताय. अनेक महाराष्ट्रावर संकट आली, त्या संकटामध्ये शिंदे साहेब प्रत्येक ठिकाणी धावून गेले. प्रत्येकाला त्यांनी ठिकाणी मायेचा आधार दिला. नुसता आधार नाही तर त्यांनी पाहिजे ती गोष्ट त्या ठिकाणी त्या घटनाग्रस्त जे अपघातग्रस्त लोकांसाठी केली. आज आपण पाहतोय अनेक योजना त्यांनी आणल्या. सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी प्रत्येक योजना त्यांनी त्या ठिकाणी आणलेली आहेत आणि त्या योजनेचा फायदा आज सगळ्या पद्धतीने सगळ्या बिचाऱ्या या जनतेला होतोय. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर काम करताना किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना आम्हाला आनंद वाटतोय की आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेब, हिंदू सम्राट हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या माध्यमातूनच त्यांच्या विचारांनी प्रेरित झालेलेच आदरणीय आमचे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. त्याचा आम्हाला खूप.
सर, शेवटचा प्रश्न, कोविडच्या काळामध्ये तुम्ही खूप काम केलं, तुमच्या गावातले पश्चिम महाराष्ट्रातले त्यांना नेणं, प्रवास करणं किंवा कोविडमध्ये औषधं, लसीकरण हे सगळं तुम्ही त्यावेळेला एक सामाजिक बांधिलकी जपणारा नेता म्हणून त्या काळामध्ये तुम्हाला बघितलं गेलं. तो अनुभव कसा होता कोविडच्या काळामध्ये? कारण लोक सुखदुःखामध्ये नव्हतेच, म्हणजे कोविडच्या काळामध्ये माणुसकी नावाचा प्रकार नव्हता, तरी दिलीप घोडेकरांकडे जा माणुसकी होईल असं बोललं जायचं.
खरं वास्तविकता आता तुम्ही सांगितलं, तुम्ही कोविडच्या काळामध्ये काम केलं. मी तर सांगेल हे काम मी केलं नाही, कारण मला कोणी जी सुदबुद्ध्या दिली, मला करायला लावलं ते परमेश्वराने लावलं. कारण परमेश्वर आपण स्वतः कधी डोळ्यांनी बघितला नाही, देव हा कोणी डोळ्यांनी बघितला नाही, परंतु देव आहे याचा सर्वांना विश्वास आहे. मी आज त्या ठिकाणी काम केलं ते मी केलं नाही, तर देवाने माझ्याकडून करून घेतलं आणि मला जी ताकद दिली ती देवाने दिली. म्हणून कोविड काळामध्ये म्हणजे 24 आवर्स आम्ही रस्त्यावर होतो, लोकांच्या मदतीला जात होतो, लोकांना हॉस्पिटलमध्ये प्रवेश मिळत नव्हता, कोविड सेंटरमध्ये प्रवेश मिळत नव्हता. त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी त्यांना त्या कोविड प्रवेश म्हणजे कोविड केंद्रापर्यंत पोहोचवणं, हॉस्पिटलपर्यंत पोहोचवलं, ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलं, त्यांना बेड उपलब्ध करून देणं, त्या ठिकाणी औषधंसुद्धा तुटवडा झाला होता, ती औषधंसुद्धा इकडनं तिकडनं आम्ही कशी कशी त्यांना आणून देण्याचं काम केलं. कोविड काळामध्ये अनेक लोकांचं त्या ठिकाणी उपासमारी आली होती. मी रिक्षा चालकांचा नेता म्हणून बरेच वर्ष काम करतो.
हो, तुम्ही अध्यक्ष पण आहेत माझ्या माहितीप्रमाणे.
अनेक रिक्षा चालक, महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेचा अध्यक्ष म्हणून मी काम करत होतो. आणि त्यावेळेस अशी परिस्थिती आली का इतर लोक तरी घरामध्ये त्यांचं बँक सेव्हिंग असतं, त्यांचं अनेक काही त्यांच्याकडं माध्यमं असतात, परंतु आज आपण पाहिलं की त्या रिक्षा चालकांकडं म्हणजे उपासमारीची वेळ आली होती. अशी वेळ होती का कोविड काळामध्ये गावाला सुद्धा त्यांना जाता येत नव्हतं, कारण परवानगी असल्याशिवाय त्यांना या ठिकाणी या मुंबईतून बाहेर जाता येत नव्हतं. अशा वेळेस त्यांना त्या ठिकाणी परवानगी काढून देणं, त्यांना त्यांच्या गावापर्यंत पोहोचवणं, त्यानंतर जोपर्यंत ते इथं आहेत त्यांची उपासमारी होऊ नये म्हणून त्यांना आपले आदरणीय विजय नाहटा साहेब यांचे आवर्जून मी या ठिकाणी नाव घेईन, कारण त्यावेळेस विजय नाहटा साहेबांनी अशा प्रकारे काम केलं. आम्ही जे जे त्यांना सांगितलं ते ते त्यांनी आम्हाला या ठिकाणी साहित्य पुरवलं. रिक्षा चालकांसाठी जे जे पाहिजे ते त्यांनी केलं, जनतेसाठी केलं. आणि अशा पद्धतीने कोविड काळामध्ये स्वतः मी काम करत असताना शेवटी शेवटी मलाही कोविड झाला, पण त्या ठिकाणी त्यातून मी बाहेर आलो. असे अनेक लोकांवर संकट आले. एका एका घरातली माझ्या भागामध्ये तर एका वेळेस इकडं आई गेली, इकडं वडील गेले आणि इकडं मुलगा गेला, म्हणजे एकाच कुटुंबातली 3 माणसं एका वेळेस गेली. त्यावेळेस अशी परिस्थिती होती, ह्या स्मशानभूमीमध्ये ज्या आपण त्या ठिकाणी त्यांचं जे अंत्यविधी करत होतो त्या ठिकाणी अंत्यविधी करायला जागा मिळत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना त्या ठिकाणी त्या स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीसाठी जागा उपलब्ध करून आम्ही त्या ठिकाणी इमर्जन्सी कमिशनरला सांगितलं की तुम्ही जी आता जे अंत्यविधीचे जे काही जागा आहेत त्या कमी पडतात, तुम्ही त्या ठिकाणी नव्याने जागा तयार करा. त्यावेळेस महानगरपालिकेने सुद्धा आमच्या नेरूळच्या स्मशानभूमीमध्ये वेगळी स्मशानभूमी एक 4 ते 5 दिवसात उभी केली. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही भले बाहेरचे जरी लोक या ठिकाणी अंत्यविधीसाठी येत होते कोरोना काळामध्ये, काही लोक त्यांना इथं अंत्यविधी करायला मना करत होते, पण आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की नाही, आपल्याला या ठिकाणी प्रत्येकाला संधी
म्हणजे माणुसकी जपण्याचं काम त्यावेळेला. सर, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला निवडणुकीच्या निमित्ताने.
धन्यवाद.
हे होते दिलीप घोडेकर यांनी सांगितलं कोविडच्या काळामध्ये माणुसकी जपण्याचं काम मला परमेश्वरांनी करायला लावलं अशी भूमिका व्यक्त केली आणि सामाजिक बांधिलकी जपत मी राजकारणामध्ये प्रवेश केला आणि लोकांच्या मनात जे मतदार आहेत विकास कामावर मला संधी देतील असा त्यांनी दावा केलेला आहे.
धन्यवाद.
खरं सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.